खड्डे झाले तर बघा.
नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण पोहनेर रोडला आलेलो आहोत आणि आपण तुळजापूर नाक्यापासून जे आतापर्यंत म्हणजे इथपर्यंत जो रोड पाहिला आहे तो रोड किती खराब झालेला आहे हे आपण पाहिलेलं आहे. पण या रोडचं काम चालू झालेल्या, वर्क ऑर्डर झालेल्या या कामाची किंमत दोन कोटी बत्तीस लाख नऊ हजार रुपये आहे आणि हा रोड तेहतीस किलोमीटर आहे. हा रोड तुळजापूर नाक्यापासून ते पोहनेर असेल, गावसूद असेल, अपसिंगा असेल, बेडगा बेगडा असेल, हे तेहतीस किलोमीटर अंतरचा हा रोड तयार करण्यासाठी दोन कोटी बत्तीस लाख नऊ हजार रुपये गुत्तेदाराला हे दिलेले आहेत. आता हे काम चालू असताना याच रोडची बातमी दोन हजार चोवीसला चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला खडतर प्रवास यूट्यूब चॅनलनं दाखवली. याचं कारण असं आहे की हा रोड जो गुत्तेदार काम करत होता तो गुत्तेदार निकृष्ट दर्जाचं काम करतो अशा पद्धतीची खडतर प्रवास यूट्यूब चॅनलनं बातमी चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला दाखवली. खरं पाहिलं तर जे हे काम पाहिलं, हे सिमेंट रोड आहे, हे सिमेंट रोड आहे आणि या सिमेंट रोडला ह्या बाजूला कसलाही कटाडा नाही आणि अशाच पद्धतीनं पुढे सुद्धा पापनास नगरमध्ये अशाच प्रकारचा एक रोड, सिमेंट रोड तयार केलेला आहे. उखडून गेला, उखडून, हे उखडून गेलेला रोड आहे आणि अशाच पद्धतीनं तो सुद्धा रोड उखडून गेलेला आहे. हे आता हा जो रोड आहे हा रोड सगळे खड्डे आहेत. काय वाटते, काय वाटते सांगा.
काय नाही, रस्ता असं बेकार बनवला की काय न जाण्याच्या लागी झाल्या.
ह्याला चार पाच महिने झाले नाही तरी उखडून गेला.
नाही हो,
आणि गुत्तेदाराच्या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे, चांगलं आहे का हे?
नाही नाही, चांगलं नाही. गुत्तेदाराने पैसे खाल्लेले आहेत.
पैसे खाल्लेले आहे.
हो हो.
बर, कसा आहे रोड? रोड कसा आहे रोड? हा, दोन कोटी बत्तीस लाख नऊ हजार रुपये दिलेले आहेत गुत्तेदाराला. किती देत ऑर्डर?
नऊ लाख.
कितीची ऑर्डर आहे?
आहे तर मायने जायला लागले, आम्ही संध्याकाळी जायला नाही गेले.
दोन कोटी बत्तीस लाख नऊ हजार रुपयाची वर्क ऑर्डर आहे आणि तरी रोड असा केलाय.
आओ अहो, ती काहीच नाही.
अहो, सरळ सरळ चालायलाही नाही गेलं रोडनी, सरळ चालायलाही नाही गेलं.
संध्याकाळी मी रात्रीच गेलो पावसात, सरळ चालवणं गेले बघा खडी गेली तर.
बर,
गाडीवर कसं चालायचं? गाड्याचं नुकसान व्हायला लागलं.
ऍक्सिडेंट व्हायले
होले होले होले.
रात्री झाला होता, रात्री पाऊस पडलाय म्हणून झालता.
रात्री चालता की
बघा. काय म्हणताय तुम्ही? कुठून आला साहेब?
मी गाव पवनेरचा आहे, मी पवनेरचा आहे, पवनेरचा इथला.
गाव सुधू. हा, तुम्ही गाव सुध. कसा रस्ता? लयच खराब आहे.
तिथं झाली आणि ती अजून ती खडी सुद्धा साईडला ढकल नाही, मायणी ती तर खडी सुद्धा ढकल नाही खालची.
बघा पहिला बरा होता. काय काय झालंय?
रोडवर खडी येली, खडी आतली
साईडला खडी सुद्धा आहे, रोडवर खडी आहे,
हा
रोडवर खडी आहे.
रोडवर खडी आहे, ती सुद्धा ढकल नाही अजून.
हा
हा, रोडवर खडी येली.
काय पद्धत आहे? कशाला घेतलं काम का मग?
बरोबर.
खडी रोडवर आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याला काय सांगाल तुम्ही?
लवकरात लवकर काम करून घ्या, काम करून घ्यावं.
लवकरात लवकर काम करून घ्या आणि स्वच्छ एक नंबर काम करून द्या.
बर,
इथं तर शंभर खडे आहेत, सगळे खडे आहेत.
सगळे खड्डे आहेत, मोजता येत नाही तेवढे खड्डे.
खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे?
अहो पुढे जाऊन बघा, खड्ड्यात रस्ता आहे आणि ती
खड्ड्यात रस्ता.
खड्ड्यात रस्ता आहे.
तर दृष्टी सोडून द्या, रोडवर खडी आहे. तुम्ही रोडच्या बाजूला खडी ना, तुम्ही काम नाही ना बंद पडले तर बाजूला सही तर सोडून द्या.
हा बरोबर.
पुढचा माणूस संध्याकाळी येतोय, ती सांगते आमच्या बोकाडी येऊन बसतोय.
हा, आता ह्या रोडला मध्ये इकडल्या बाजूला संरक्षण भिंत नाही, कठाडा नाही. जर समजा एखादी गाडी आंध्रात आली, हा या खड्ड्यात जाते.
नाही संध्याकाळी इथं मध्ये जाती, पाण्यात जाती,
इकडे नदी आहे, हा हे इकडे तळा आहे आणि या तळ्यामध्ये इकडला सगळा खोंगडीतून पाणी जाते ना.
काय घंटा बी नाही इथं. मग जात की शंभर टक्के.
आणि जर समजा पावसाळ्यामध्ये गाडी गाडी घसरली तर
पावसाळ्यात कशाला सांगायला हो, संध्याकाळी येऊन इथं बे बेहायची पंचायत आहे.
वाळूमुळे सगळे
संध्याकाळी कशाला सांगायला लागला उन्हाळ्यात विसरून पडते.
बर.
बस.
बघा हा रस्ता, हा रस्ता कसा आहे बघा. आपण अय गाडी गाडी कसा आहे रस्ता? कसा आहे? कुठून आला तुम्ही?
कात्री कात्री हा, एकदम कच्चा आहे, खड्डे वगैरे सगळे आहे.
कात्री. कात्री पासून कसा रस्ता आहे? हा, खड्डे आहेत.
हा
आणि ही रोड जी आहे ना, हे सार्वजनिक बांधकाम विभागाचा रोड आहे.
हा, बरोबर.
गेल्या चोवीस सप्टेंबरला या रोडचं काम झालं आणि सगळं उखडून गेलाय. हे सिमेंटचा रोड पुढे बी आहे, ती पण उकडून गेलाय ना.
गेलं गेलं, हाय हाय, गेलं गेलं.
हे ह्याला कठडा आहे का?
हो, हे बी गेलेलं आहे.
आता तिथं पापनास नगर मध्ये जर गाडी आली मोठी तर मोठ्या खड्ड्यातच जाते, माणसंच मरतात.
नाही गेला कडा. जाते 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 जाते.
तर हे अशी परिस्थिती आहे या रोड.
काय, मी रघुराज प्रभाकर देशपांडे, पोहनेर, तालुका धाराशिव.
कोणत्या गावात तुमचा? बर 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 बर.
मी शे- शेतकरी माणूस आहे.
पोहण पोहनेर आहे गाव तुमचं?
हा, पोहनेर.
कसा आहे रोड पोहनेर पर्यंत?
काय इथून साडेपाच सहा किलोमीटर अंतरावरती चुकवायलाच येत नाही खड्डा, एवढे खड्डे आहेत.
बर
कोणता चुकवा खड्डा हा प्रश्न आहे.
बर बर. म्हणजे ऍक्सिडेंट होण्याची भीती आहे.
ऍक्सिडेंट बाळंती झाल्या बायका हादऱ्यानं, दोन लेडीज असणाऱ्या ह्या रोडला बाळंतीण झाल्या.
हा, बापरे. हा
कोण दखल घेत आहे? हा
बरोबर बरोबर. आता ह्या पुलाला पूल बांधला सिमेंटचा, त्याला कसलाच कठडा नाही.
हा कट्टा नाही
जर समजा गाडी अवचकून जर खड्ड्यात गेली तर काय होईल?
व्हायला पाहिजे ना, कट्टा व्हायला पाहिजे साईडनी.
खड्डा पाहिजे नाही.
हो ना,
तिथं पापनास नगरमध्ये एक पूल आहे, त्या पूल ती पण पूल बांधलाय, पण त्याला बी कठडे नाहीत.
होय. हां नाही नाही.
म्हणजे गाडी जर गेली तर डायरेक्ट खड्ड्यातच जास्त जात होते.
हां हां हां.
आता हा रोड कुठपर्यंत आहे असा?
हा रोड खड्ड्याचा का रस्ता म्हणताय?
हा रस्ता हा
हा म्हणजे पूर्वीचा तुळजापूरपर्यंत रस्ता जाणार आहे हा.
बर.
पोहनेर, बेगडा, कात्री, कामठा, अपसिंगा आणि तुळजापूरला मिळतो.
हा
हा पाच सहा गाड्या चालत होत्या बस इथून.
बर
आता जवळ ह्या सहा सात वर्षामध्ये एकच गाडी फक्त येते, ती सुरडीपर्यंत.
बर.
सकाळी सहाला एक आणि दुपारी बाराला एक, संपलं.
बघा, ही व्यथा आहे ये जा करणाऱ्या प्रवाशाची. ते म्हणतात की या रोडवरून डिलिव्हरी होणारी महिला सुद्धा डिलिव्हरी होऊ शकते या खड्ड्यामुळे झाली, असं त्यांचं मत आहे.
झाली.
तर हे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी लक्षात घ्यावं आणि जर जुन्या जुना गुत्तेदार काम करीत नसेल तर नवीन गुत्तेदाराला हे काम तात्काळ द्यावं आणि तात्काळ रोड बांधून द्यावा, अत्यंत चांगल्या पद्धतीनं रोड बांधून घ्यावा. कारण भ्रष्टाचार करणारे गुत्तेदार असल्यामुळेच या रोडची परिस्थिती अशी झालेली आहे. तर जुन्या गुत्तेदारानं जर काम चांगलं केलं तरच काम द्या आणि काम चांगलं झाल्यानंतरच बिल काढा, नसेल तर नवीन गुत्तेदाराला ते काम देण्यात यावं, अशा पद्धतीची ये जा करणाऱ्या प्रवाशाची मागणी आहे. बोला साहेब, काय नेमकं मत आहे ह्या रोडच्या बाबतीमध्ये? हा पापनास नगर पासून म्हणजे तुळजापूर नाक्यावरून रोड चालू झाला, या रोडची किंमत दोन कोटी बत्तीस लाख नऊ हजार आहे आणि ही तेहतीस किलोमीटरचा रोड आहे. तुम्ही कोणत्या गावचे आहेत?
मी बेगड्याचा आहे.
बेगड्यापासून ये जा करीत असताना काय परिस्थिती आहे या रोडची?
कधी ॲक्सिडेंट होईल आणि कधी कुणाचा जीव जाईल आणि अपघात होईल हे सांगता येत नाही.
हा अपघात होईल. हा.
अशा दुरावस्था रस्त्याची झालेली आहे.
बर बर.
तर गांभीर्यानं कुणीच घ्यायला, प्रशासन बी घ्यायला तयार नाही ना, ज्यानं टेंडर घेतलंय गुत्तेदार बी नाही.
हा हा
त्याच्यामुळं एवढी दुरावस्था आहे की इथून नाक्यापासून खाली उतरल्यावर तरी कोणता कोणता खड्डा चुकवावा ही याच्यात असणारी खासियत होती पॅसेंजरची गाडी चालवताना सुद्धा.
बर.
तर ही का बंद पडलाय आणि कशाच कधी कुणी टेंडर घेतलंय आणि काम चालू करून का बंद पडलंय ही कळायला नागरिकाला काहीही माहीत नाही.
खडतर प्रवास याच यूट्यूब चॅनलनं चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला बातमी लावली होती की हे जे सिमेंट कॉन्क्रीटचे रोड बांधायलेत ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं गुत्तेदार काम करायला, म्हणून मी बातमी लावली होती.
हा.
आणि त्याच्यावर गुत्तेदाराचं आणि सार्वजनिक अधिकाऱ्याचं भांडण झालं, पोलीस स्टेशनपर्यंत गेलं असं कळतंय आणि म्हणून ते रोड बंद झाला.
खडतर प्रवासची मागणी अशी आहे की रोड चांगला बांधून भ्रष्टाचार न करता अत्यंत चांगली सेवा सर्वसामान्य जनतेसाठी या जा करणाऱ्या माणसांसाठी करा, अशी मागणी आहे. तुमचं काय मत आहे?
नाही नाही, ती मागणी बरोबर आहे, रास्ता आहे, परंतु आमचंही तेच म्हणणं आहे की जे वारंवार तुम्ही डागडुजी करता आणि त्याच्यात शासनाचा पैसा वाया जातो.
हा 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 हा
शासनाचा पैसा म्हणजे आम्ही भरलेला कर, रोड टॅक्स, त्याच्यातून मिळणारं उत्पन्न आहे शासनाला, त्याच्यातून खर्च केलं जातं, तर ती कायमस्वरूपी खर्च व्हावा आणि कायमस्वरूपी आम्हाला असणारा रस्ता चांगल्या क्वालिटीचा करून घ्यावा, ही प्रशासनाची जिम्मेदारी आहे.
हम्म हम्म
टेंडरवाला गुत्तेदार कुणीही असेल, पण ज्या वेळेस काम होतं चालू त्यावेळेस प्रत्येकाने शासनानं आणि कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी त्याच्यात लक्ष घालून चांगल्या पद्धतीचं काम कसं होईल हे बघावं आणि आमची असणारी नागरिकाची गैरसोय दूर करावी, एवढंच आम्हाला म्हणायचंय.
पापनास मग नगरमध्ये जी मोठा पूल बांधलाय त्या पुलाला कठाडा नाही. त्या पुलावर मागील दहा वीस वर्षापूर्वी एक ट्रक कोसळला होता आणि त्या चार माणसं मेले होते. तिथं कठाडा असावा का नसावा?
असायला पाहिजे कटडा, पापनासमध्ये बी पाहिजे, हिथं बी, हिथं तर कुठं कटडा आहे?
कठाडा असला हा, इथं पण कठाडा नाही.
हा, ह्या वड्यावर तर कुठं कटडा आहे?
बरोबर
अगर नवीन पूल बांधा की लाईफ टाईमचा विषय तुम्ही रोडचा करायला हो का नाही, तर पुलाचं काम करून तुम्ही लाईफ टाईम घ्या की.
होय, बरं, तुमचं नाव काय म्हणलं?
रमेश वसंतराव साळुंके, बेगडा.
वेगळा. हे व रमेश वसंतराव साळुंके, या सर, या या या. हे रमेश वसंत वसंतराव साळुंके आहेत, बेगड्याचे हे प्रवासी आहेत. काय मत आहे साहेब? सरपंच पिंपरी का?
सरपंच. हा.
किती लांब आहे इथून?
इथून अं, दहा किलोमीटर.
दहा किलोमीटर. कसा रस्ता आहे साहेब?
काय लय खराब रस्ता आहे.
बर, काय मागणी आहे तुमची?
हे हे लवकरात लवकर नीट व्हायला पाहिजे.
बर, चालू झालेलं काम बंद का पडलं?
काय भ्रष्ट ह्याची चौकशी केली पाहिजे सर, आणि त्या जो कोणी भ्रष्टाचार करतोय त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे आणि लवकरात लवकर काम व्हायला पाहिजे सर.
काय भ्रष्टाचार आहे? कशामुळे झाले हे काम? हा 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 बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे. आता एस के चव्हाण साहेबांच्या अंतर्गत ही रोड आहे.
चौकशी सहा महिने झाले.
हां,
काय सांगाल एस के चव्हाण साहेबाला? कार्यकारी अभियंता आहे ते बांधकाम.
त्यांनी ह्या अं, रोडची लवकरात लवकर दखल घेऊन जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करून हे रोड लवकरात लवकर चालू करावं एवढी.
हा हा काय नाव तुमचं?
अजित हनुमंत पाटील, पिंपरी, तालुका जिल्हा धाराशिव.
कोणतं गाव आहे?
पिंपरी सरपंच आहेत.
हे अजित पाटील आहेत आणि पिंपरीचे आहेत. या हे सरपंच आहेत पिंपरी गावचे आणि हे गाव हाकणारे माणसं आहेत.
हा, उपसरपंच.
या रोडहून या जा करणारे आहेत. रोड चुकवता येत नाही, खड्डा चुकवता येत नाही, कुठं कशी गाडी चालवावी कळत नाही, याच्यामुळे अपघात होत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाचे एस के चव्हाण साहेब आणि दोन तीन जिल्हे ताब्यात असणारे बाबासाहेब थोरात साहेब हे खडतर प्रवासची बातमी वाचून या रोडला अत्यंत चांगल्या पद्धतीचा दर्जा द्या.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं शहरात जसे गुळगुळीत रोड बनवलेत मागच्या आठ दहा दिवसापासून, तशाच प्रकारचा हा रोड दोन कोटी बत्तीस लाख नऊ हजार रुपयाचा आहे. हे तुमच्या घरचे पैसे नाहीत, महाराष्ट्र सरकारचे पैसे आहेत. आणि महाराष्ट्र सरकार या सर्वसामान्य माणसाच्या खिशातल्या कर टॅक्स मधून हा पैसा खर्च करतो. एखाद्या गुत्तेदाराचं घर भरू देऊ नका, गुत्तेदारावर योग्य ती कारवाई करा, पण रोड अत्यंत चांगले बनवा, अशीच पिंपरीच्या सरपंचाची मागणी आहे. सर्व जाणाऱ्या येणाऱ्या ये जा करणाऱ्या या वाहन चालवणाऱ्या सर्व लोकांची मागणी आहे. तर बघूया किती लवकरात लवकर दक्षता घेऊन हा रोड तेहतीस किलोमीटरचा किती लवकरात लवकर तुम्ही बनवाल याकडेच आता लक्ष आहे. या रोडची हे सार्वजनिक बांधकाम विभागाचा रोड आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्या माणसाला एवढा त्रास आहे की पूर्ण खड्डे पूर्ण खड्डे रोडवर खड्डे आहेत. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे मुखिया आहेत त्या अधिकाऱ्याने या रोडकडे लक्ष देणं गरजेचं आहे. एस के चव्हाण साहेब या रोडची पाहणी करत असतात. या रोडवर चांगलं काम जर झालं तरच त्याचं बिल, नसेल तर विरोध करण्याची क्षमता चव्हाण साहेबाकडे आहे. तर गुत्तेदार यांनी याची दक्षता घ्यावी आणि गुत्तेदारावर चव्हाण साहेबांनी लक्ष द्यावं आणि रोड अत्यंत चांगल्या पद्धतीचा बांधून द्यावा आणि जो रोड सिमेंटचा केलाय त्याच्या दोन्ही बाजूला कठडा बांधण्यात यावा की जेणेकरून एखादं वाहन या पुलाच्या खाली जाऊ नये. कारण पापनास नगर मधील पुलावर असाच एक ट्रक कठडा नसल्यामुळे त्या पुलाच्या खाली गेला आणि जवळजवळ चार माणसं मयत झाले होते. अशी परिस्थिती पापनास नगर पुलामध्ये आहे, या पुलावर आहे. आणि एवन बेगडा, पोहनेर, गावसूद, अपशिंग्यापर्यंत रोड एकदम खराब आहे. या रोडकडे लक्ष द्यावं आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचा रोड बांधून द्यावा, अशीच आता या रोडवरून जा ये करणाऱ्या सगळ्याच प्रवाशाची मागणी आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये हा रोड किती चांगल्या दर्जाचा आणि उत्कृष्ट रोड कसा बांधून दिला जाईल याच्याकडेच लक्ष पूर्ण जिल्ह्याचं आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये हा रोड कशा पद्धतीने बांधला जाईल. तेच मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि नवीन असाल तर खडतर प्रवासच्या वेगवेगळ्या बातम्या पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.